दिवाळीचं लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी विविध प्रकारचे दिवे आणि अंगणामध्ये असा प्रकाश उजळू दे असं आपल्या भगवंताकडे मागणं केलं. एक दिवस शांतीचा, सुखाचा, यशाचा, ज्ञानाचा, संस्काराचा, समाधानाचा, आरोग्याचा, समृद्धीचा अशा या सर्व प्रकारची हे दिवे आपण इथं लावलेले आहेत. तर एक एक दिवा आपण आता सविस्तर पाहणार आहोत. हे पहा, ही आमची घरलक्ष्मी. या लक्ष्मीने या घराला अशी सजावट आणली. ही आमच्या अर्धांगिनी अर्धांगिनीने हे विविध प्रकारचे दिवे आम्ही अंगणामध्ये लावले. जसं की हा एक दिवा आहे जो आरोग्याचा आहे. तसंच अंगणामध्ये गाडीजवळ एक दिवा लावला, तो लावला यशाचा, कारण गाडी कुठे घेऊन गेलं तर यश मिळतं. तसं विविध प्रकारचे दिवे लावले. तसं छतावर पण दिवे घेऊन गेलो आणि छतावर पण दिवे लावले. आणि त्यानंतर ही एक दिवा आहे. तर पहिला दिवा अंगणामध्ये आल्यानंतर शांती, शांतीचा दिवा. त्यानंतर ही आरोहीची गाडी, ही ज्ञानदाची गाडी. नंतर हा दुसरा दिवा सुखाचा, त्यानंतर दु दुसरा हा सुखाचा, नंतर दिवा ज्ञानाचा, त्यानंतर दिवा संस्काराचा, हा एक संस्काराचा दिवा आहे. त्यानंतर समाधानाचा, त्यानंतर समाधानाचा दिवा झाल्यानंतर आरोग्याचा, समृद्धीचा, नंतर असे विविध प्रकारचे दिवे आम्ही लावल्यानंतर ही बाळ गोंडस बोलत होतं पहा. त्यानंतर ही आरोही आरोही आली आणि नंतर छतावरील दिवे सर्व लावण्यासाठी घरलक्ष्मीवरती गेली. आणि आम्ही हे एक आमच्या दारामध्ये लख प्रकाशाचा एक मोठा आपण त्याला एक हे म्हणू काय फोकस म्हणतो, फोकस लावला. आणि फोकस लावल्यानंतर त्याचा उजेड पूर्ण आमच्या घरावर पडत होता. असे दिवे आम्ही चारही बाजूंना मांडले. हे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी हे सर्व घर दिव्यांनी असं उजळू दे असं मागणं देवाकडे केलं. घराच्या चारही बाजूने दिवे लावले. ती समोर जी लाईट दिसते ती आमच्या गावातील आहे. आम्ही शेतात राहतो. शेतामध्ये काळकिट्ट अंधार होता आणि थोड्याच वेळामध्ये इथं लाईटचा प्रकाश झळकला आणि या लहान बालकांना मी बोलत होतो. इथं ते नवीन नवीन कपडे घालून सजले होते. लक्ष्मीपूजन करायचं होतं आणि त्यासाठी हे सर्व सजले होते. ही आरोही, ही माझी धनश्री आणि ती माझी आरोही माझ्या बंधूची मोठी मुलगी आहे. आणि त्यानंतर ही एक दुसरी बाजूला बसलेली ही आहे ज्ञानदा कदम <laughs> नाही, ज्ञानदा सानप. तर असं ही सर्व बालगोपाल. पूर्ण दिवे लावून झाल्यानंतर आम्ही आलो अंगणामध्ये. अंगणामध्ये माझ्या मातोश्री, माझी आई त्यांना बोलवलं. माझे धर्मपत्नी त्यांनी सजावट स्वतःचं केली आणि त्यानंतर ह्या गाड्यांना पण सजवलं आम्ही. मी असे हार बनवले होते, छान असे सुंदर मोठमोठे हार बनवले होते. एक आमच्या बंधू नितीनची एक गाडी आहे, आरोही लिहिलेलं आहे. आणि माझी एक गाडी आहे, ही माझ्या भावाची मुलगी आहे आणि ही माझी मुलगी आहे.
एक ज्ञानदा आहे आणि एक आरोही आहे. ते ह्या दोन्ही मुली समोरच उभा होत्या, तर दोन्ही लाईट चालू केलेल्या असताना गाडीच्या त्यांच्या तोंडावर पडत होते. मी त्यांना बाजूला केलं आणि नंतर माझ्या धर्मपत्नीला सांगितलं गाडींची पूजा करतो. मग दोन्ही गाड्यांची पूजा अशा पद्धतीने केली की हळद कुंकू, त्याला पाणी सर्व, तिनं कुंकू लावलं आणि तिनं सुद्धा देवाकडे काही मागणी केलं असेल गा गाडीची पूजा करताना. हे बघा, जरी निर्जीव वस्तू असली तरी सुद्धा ती एक लक्ष्मीच असते कशी का असाना. तर आम्ही यामध्ये पाठीमागे एक सायकल पण ठेवलेली, ती माझ्या वडिलांची गाडी आहे. तर ह्या अशा पद्धतीने सर्व पूजा केल्यानंतर माझ्या मातोश्री पण पुढे आल्या आणि त्यांनी सुद्धा पूजा करायला सुरुवात केली. माझी आई, माझी आका आणि तिने गाडीची पूजा सुरू केली. आता पूजा केल्यानंतर बा बाजूला माझी ज्ञानदा उभी होती, ती अक्काला काहीतरी बोलत होती, हे असं का करतात वगैरे वगैरे. आणि मग तिने सांगितलं की ही गाडीची पूजा असते, ही लक्ष्मी असते, आज आपण लक्ष्मीपूजन करतो, मग लक्ष्मीपूजनाची पूजा असते. मग तिथं मी त्यांचे काही फोटो घेतले आणि माझ्या अंगणामध्ये असं हिरवगार आहे, अंगणामध्ये खूप सारी झाडी असल्यामुळं एकदम हिरवगार दिसतं. जर आवडलं तर लाईक शेअर करा नक्की. आणि ही गाडीची पूजा करून ते फोटो काढूस तर व्हिडिओ तसंच चालू राहिला, तर मी तसंच चालू ठेवला, काय हरकत नाही. म्हटलं चला आपण मग पुढे पाहू. त्यानंतर मग हे सर्व दिवे लावल्याच्या नंतर बालगोपाल खूप उत्सुक होते, कारण मी त्यांना फटाके आणले होते. आणि फटाके कोणते आणले होते तर साधे फटाके आणले होते, सुरसुरे वगैरे नाही का, असे साधे फटाके आणले होते त्यांना वाजवायला, कारण ते खूप छोटे आहेत आणि दारू जास्त वाजवली की ती फुटते, त्यामुळं किंवा काही हे होतो, आपल्याला त्रास होतो. लहान बालकांच्या हातात तर बिलकुल कधीच नाही दिलं पाहिजे. तर असं दोन्ही गाड्यांची एक गाडींची एक गाडी बंद केली होती, कारण जास्त प्रकाश डोळ्यावर चमकत होता. एका गाडीची लाईट चालू ठेवली आणि या काही क्षणामध्येच लाईट गेली होती. नंतर मग उर्वरित आम्ही व्हिडिओ पुन्हा केला. पूर्ण पाणी पाणी झालं, आमचे दिवे विझले होते, परंतु पुन्हा मेघराजा बंद झाला आणि लक्ष्मीपूजनाच्या वेळेलाच असा तुफान पाऊस आला होता आणि खूप मजा आली. शेवटी शेवटी तर असं झालं की मामा मामी पेटवली आणि ती मामा मामी इकडेच गेली. तिथं समोर माझ्या धर्मपत्नीने प हे लावलं होतं, पाऊस लावला. त्यानंतर हे बालगोपाल सगळ्यांच्या हातामध्ये सुरसुरे दिली आणि विविध कलरचे सुरसुरे होते, सहा कलरचे सुरसुरे होते, नारंगी, रेशमी, ग्रीन म्हणजे हिरवा, तसेच लाल कलरचा. आणि कधी नाही ते म्हणजे माझ्या आई वडिलांच्या हातात सुद्धा सुरसुरी दिली आणि त्यांना सुद्धा सांगितलं तुम्ही सुद्धा दिवाळी साजरी करा. पण ही दिवाळी मला साजरी करायला मी वाजवलं नाही काही, कारण त्यांच्या हातात ते होतं आणि मी व्हिडिओ काढण्यामध्ये व्यस्त होतो, कारण व्हिडिओ काढणारा दुसरं कोणी नव्हतं. आता हे सर्व व्हिडिओ काढल्याच्या नंतर तो खूप धूर झाला होता, तर बाल लहान बाळ होतो, त्याला श्वास घ्यायला त्रास होत होता, म्हणून मी त्याला बाजूला सरक बोललो आणि नंतर थोडासा व्हिडिओ पॉज करून मी त्याला बाजूला घेतला आणि हे सर्व दिवे वाजवले. त्याच्यानंतर मग स्वतः माझी धर्मपत्नी म्हणली तुम्ही घ्या आता मी व्हिडिओ काढते. मग मी गेलो आणि गाडीची दोन्ही गाडीची पूजा केली, सुरसुरे वाजवले आणि दोन्ही गाड्या चालू केल्या. आणि माझे वडील बाजूला होते उभे, त्यांना म्हटलं तुम्ही पण उभे राहा आणि त्यांनी सुद्धा उभे राहून गाडीची छान अशी पूजा केली, दर्शन घेतलं. आणि आमच्या देवघरामध्ये सुद्धा देवाची पूजा करून आम्ही बाहेर आलो होतो. तिथे लक्ष्मी, पैसे आणि सर्व साहित्य माझ्या वडिलांनी त्यांच्या सर्व शेतीचे साहित्य तिथं पूजले होती आणि त्यांनी चक्क बैलगाडी सुद्धा पुजवली या दिवशी. बैलगाडीचा व्हिडिओ काढायचा राहिला, परंतु पुजलेली आहे, शेवटच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे. मग ही आरोहीची ही आपलीच गाडी आहे आणि ही पण आपलीच आहे. एक बंधूला घेतलेली आहे आणि एक माझी आहे. पहा, ज्यावेळेस काहीच नव्हतं आणि आता भरपूर काही आहे आणि देव देवाने भरपूर काही दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व गाडींची पूजा केल्याच्या नंतर हे अशा पद्धतीने आमचं लक्ष्मीपूजन छान असं पार पडलं आणि आनंद वाटला मला ह्या सगळ्या गोष्टीचा, कारण की ही पूजा लक्ष्मीपूजनाच होतो. त्यानंतर मग दुसरा दिवस येतो तो म्हणजे कशाचा, तर भाऊबीज आणि म्हणजे याचा पाडवा. मग त्या दिवशी सुद्धा काही धमाल केली ते सुद्धा तुम्ही पाहणार आहात. इथं बालगोपालांना पूर्णपणे हे झाल्यानंतर, लक्ष्मीपूजन झाल्यानंतर हे असे या पद्धतीने मी तिथं मामा मामी पेटवली आणि ती पातेल्यामध्ये एका गमेल्यामध्ये ठेवली, पण ती उडून गेली आणि माझ्या अंगावर पण आली होती. आणि व्हिडिओ काढत होती माझी धर्मपत्नी, तिच्या अंगावर पण येत होती. तिला वाटलं की कुठं जाते काय म्हणून तिनं विचारलं की कुठं गेले म्हणून. आणि नंतर दुसरी लावली, ती पण हे झाली, म्हणजे बराच वेळ ती फिरली. अशा आम्ही जवळजवळ पंधरा मामा मामी इथं वाजवल्या. त्यानंतर दुसरा दिवस येतो आणि दुसऱ्या दिवशी मग मी आरोहीला तिच्या मामाकडे सोडवण्यासाठी घेऊन चाललो होतो. मग हा तिचा फोटो आहे आणि यामध्ये तिनं गाडीजवळ उभं राहून फोटो काढला आणि मला म्हणे, बाबा तुम्ही गाडी घेऊन जाणार का माझ्या पप्पाकडे? तर मग मी म्हटलं नाही बाळा, मी तुला सोडायला येतो. आणि मग आम्ही असं गाडीवर बसलो, तिच्या अंगावर मी माझा रुमाल टाकला, तिला झाकून घेतलं वाटाने वारं लागू नये म्हणून. आणि मग असं आम्ही जात होतो पुढे पुढे. मग तिथे गेल्याच्या नंतर मी तिला घरी सोडलं. घरी सोडल्यानंतर मी तिथे एक माझी मावस बहीण राहते, बहिणीकडे गेलो आणि बहिणीकडे नंतर पूजेला बसलो. तिनं मला ओवाळलं, ओवाळल्यानंतर मी तिला दक्षिणा टाकला आणि मी तिला साडी घेण्या इतके पैसे टाकले. आणि नंतर तिने मला भेट म्हणून जे आपण कमरेला करदोरा बांधतो आणि तो आणि काही हे दिलं, म्हणजे सुपारी वगैरे दिलं, ओवाळलं. ओवाळल्यानंतर तिला मी पैसे टाकले. ते दान गुपित मी इथं सांगत नाही. आणि नंतर तिने माझा आशीर्वाद घेतला, कारण ती माझ्यापेक्षा छोटी आहे आणि त्यामुळं तिचं नाव अर्चना आहे. आणि मग आम्ही तिला बालू या नावाने लाडाने बोलतो. तर तिनं आशीर्वाद घेतला, हे माझं पिल्लू, आम्ही गावी यायचं होतो त्या दिवशी असं नटलं होतं आणि गावी जायचं म्हणत होतं. आणि हे बाळ माझं मी शाळेला जात असताना माझ्याकडे येऊन बिलगत होतं. मग हे आम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आदल्या दिवशी काढलेले फोटो आहे. हे आमचं पूर्ण कुटुंब आहे आणि यामध्ये आमची धनश्री, माझी धर्मपत्नी आणि मी आहे. आणि इथं हे सुद्धा फोटो गावीच काढलेला.
म- तिथं आम्ही घरासमोर घरात बसलेला असताना खुर्चीवर बसून आ, हे अशी होती आमची दिवाळी. तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा किंवा शेअर करा. आणि तुम्हाला काय वाटतं, तुमची दिवाळी तुम्ही कशी साजरी केली, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. लाईक केलं तर आम्हाला आवडेल. धन्यवाद.